जवा पुढं येईल सावकार, हो जवा पुढं येईल सावकार,
पुढे येई सावकार, जावा पुढे येई सावकार,
जवा पुढं येईल सावकार, हो जवा पुढं येईल सावकार.
पुढे येई सावकार, हो जावा पुढे येई सावकार.
वा, आता मी पण गाणं तवाच आता गाईन, मी गाणं आता तवाच नाना गाईन. माझं पण असतंय हो ऑनलाईन, माझं असतंय हो ऑनलाईन,
असतंय हो ऑनलाईन माझं, असतंय हो ऑनलाईन,
माझं असतंय हो ऑनलाईन, माझं असतंय हो ऑनलाईन.
असतंय हो ऑनलाईन माझं, असतंय हो ऑनलाईन.
या ठिकाणी आमचे नाना रणधीर यांच्याकडून बक्षीस आलं फारच्या बरे. कारण अहो सांगा अजून किती जणांची नाव घेऊ, सांगा अजून किती जणांची नाव घेऊ, अजून किती जणांची नाव मी सांगा घेऊ. त्यांच्या आधी बी हायडॉन भाऊ, त्यांच्या आधी बी हायडॉन भाऊ,
आधी बी हाय डॉन भाऊ, त्यांच्या आधी बी हाय डॉन भाऊ,
त्यांच्या आधी बी हायडॉन भाऊ, त्यांच्या आधी बी हायडॉन भाऊ,
त्यांच्या आधी बी हाय डॉन भाऊ, त्यांच्या आधी बी हाय डॉन भाऊ.
डॉन भाऊ. वा वा, आमच्या नानांकडून ऑनलाईन या ठिकाणी दोन हजार रुपये बक्षीस आले. एकदा जोरदार टाळ्या नानांसाठी झाले पाहिजे. आणि म्हणून आता तुम्हाला बी कळलंय, उशीर नका मग लावू, सगळं तुम्हाला बी कळलंय, उशीर नका मग लावू. कुठं गेलं तर हो नरू भाऊ, कुठं गेलं तर हो नरू भाऊ,
गेलं तर हो लव भाऊ, कुठं गेलं तर हो लव भाऊ,
कुठं गेलं तर हो नरू भाऊ, कुठं गेलं तर हो नरू भाऊ.
कुठं गेलं तर हो लव भाऊ कुठं गेल्यात हो लव भाऊ.
आणि नेमकं त्यांचा आजच हित बर्थडे झाला रे. नेमका तिथं नेमका हित आजच त्यांचा बर्थडे झाला रे. नेमका हित नेमका हित स्टेजवरी त्यांचा बर्थडे झाला रे. आमच्या गायत्री आणि विशालनं लई साजरा केला रे. आमच्या गायत्री विशाल दोघांनी आनंद साजरा केला रे.
गायत्री विशाल लय साजरा केला रे. गायत्री विशाल आज लय साजरा केला रे.
गुलाबरावांच्या आनंदाची ही कल्पना खुळी, गुलाब नानाच्या आनंदाची जुनी ही कल्पना खुळी. शब्द ऐका, आवडला तरच टाळी वाजव, आवडला तर वातरी म्हण. गुलाब नानाच्या गुलाब नानाच्या आनंदाची मनाची कल्पना खुळी. नाना तुमची कुठं हाय कोमल कळी, तुमची कुठं हाय कोमल कळी,
तुमची कुठं आहे कोमल कळी, तुमची कुठं आहे कोमल कळी,
तुमची कुठं हाय कोमल कळी, तुमची कुठं हाय कोमल कळी.
तुमची कुठं आहे कोमल कळी, तुमची कुठं आहे कोमल कळी.
वा वा वा. या ठिकाणी आमच्या मातोश्री यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपये. गुलाब जर तिकडे बसले तर कळी इकडं आहे. आणि म्हणून गायत्री ताईचे भाऊ यांच्या वतीनं. आणि म्हणून एवढ्या जवळ येऊन कसं काय लक्ष द्यायना, एवढ्या जवळ येऊन कसं काय लक्ष द्यायना. रोहन शेट बी वरती यायना, रोहन शेट बी वरती यायना,
रोहन शेटजी वरती येईना, रोहन शेटजी वरती येईना,
रोहन शेट बी वरती यायना, रोहन शेट बी वरती यायना.
रोहन शेटबी वरती येईना, रोहन शेटबी वरती येईना.
काय चाललंय डॉन भाऊ, काय चाललंय? बरं आहे ना? काय चाललंय? कोणाच्या आले? एवढा मोठा हित मांडलाय हो सारा संच, एवढा मोठा हित मांडलाय सारा संच. कुठं गेलं हो सरपंच गावचं, गेलं हो सरपंच,
गेलं हो सरपंच गावचं, गेलं हो सरपंच,
कुठं गेलं हो सरपंच गावचं, गेलं हो सरपंच.
कुठं गेलं हो सरपंच गावचं, गेलं हो सरपंच.
किती? पाचशेच्या पाच. नाही नाही आले. साऱ्यांच्या नोटावर नोटा घेऊन लागल्यात लोंढे, साऱ्यांच्या नोटावर नोटा घेऊन लागल्यात स्टेज वरती लोंढे. का ग बसताय हो सुपल कोंडे, का तुम्ही बसताय हो सुपल कोंडे?
काय हो सुपल कोंडे, काय बसताय हो सुपल कोंडे.
वा वा वा. अहो हितून नाही ना खर्च तेवढा आहे ना, हितून तिथून नाही साजन कोल्हापुराहून आला रे, हितून तिथून नाही साजन कोल्हापुराहून आला रे. आणि गायत्री विशालने दोघांनी आनंद साजरा केला रे, गायत्री विशाल आनंद दोघांनी साजरा केला रे.
गायत्री विशाल आनंद दोघांनी साजरा केला ग, गायत्री विशाल आनंद दोघांनी साजरा केला ग.
वा वा या.
मी बी ठरवलंय आता गोळाच करायचं सार, नाही सोडायचे कलाकार बी नाही सोडायचे कलाकार,
नाही सोडायचे कलाकार, नाही सोडायचे कलाकार,
नाही सोडायचे कलाकार बी नाही सोडायचे कलाकार,
सोडायचे कलाकार, नाही सोडायचे कलाकार.
मी ठरवलं, ऐका, मी ठरवलं नाही सोडायचे कलाकार. वा वा, नाही पाचशेच वर्ष शिल्लक आहेत. मी ठरवलं नाही सोडायचं कलाकार, तेवढ्यात आला हो ओमकार, तेवढ्यात आला या ओमकार.